नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते. वार रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव तर वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते बघू. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक एक हजार चारशे एकोणनव्वद कॅरेटची आवक होती वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू वणी टोमॅटो मार्केटमध्ये काय लेवल होते आज. तर कमीत कमी पाचशे रुपयापासून तर पाचशे पन्नास रुपयापर्यंत आजची कमीत कमी बाजारभाव होती वणी टोमॅटो मार्केटमध्ये, पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव. तसंच मित्रांनो, आजची सरासरी लेवल वणी टोमॅटो मार्केटमध्ये पाचशे एकाहत्तर रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती वणी टोमॅटो मार्केटमध्ये मित्रांनो, पाचशे एकाहत्तर रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल सहाशे रुपयाच्या आतच होती. तसंच मित्रांनो, आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये जास्तीत जास्त बाजारभाव सहाशे पन्नास रुपयापासून ते सातशे एक रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता, साडेसहाशे ते सातशे एक रुपयापर्यंत. दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक तीन हजार दोनशे सत्तावन्न कॅरेटची आवक होती मित्रांनो दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर आज कमीत कमी चारशे सत्तर रुपयापासून ते चारशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव होता मित्रांनो, चारशे सत्तर ते चारशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत. तसेच दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल आज पाचशे रुपयापासून ते पाचशे एक्केचाळीस रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो, पाचशे ते पाचशे एक्केचाळीस रुपयापर्यंत दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल पाचशे एक्केचाळीस रुपयाच्या आतच होते आज मित्रांनो. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये सहाशे रुपयापासून ते सहाशे एकसष्ट रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता, सहाशे ते सहाशे एकसष्ट रुपयापर्यंत आजची दिंडोरी टोमॅटो मार्केटची हायेस्ट बाजारभाव होती. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.